बस ये बात हवाओं को बताए रखना, रोशनी होगी चिरागों को जलाए रखना. लहू देकर जिसकी हिफाजत की शहीदों ने, उस तिरंगे को सदा अपने दिल में बसाए रखना, उस तिरंगे को सदा अपने दिल में बसाए रखना. लक्ष्मण कान्हेरे यांच्या घरी 7 जानेवारी 1892 रोजी पुत्र जन्मला. त्याचे नाव अनंत ठेवण्यात आले. जसे जसे अनंत कान्हेरे मोठे होत गेले, तसे त्यांना शिक्षणाची ओढ लागली. आईने सांगितले, "बाळा, शिक्षण घे आणि देशासाठी काहीतरी मोठे कर." 1910, भारत ब्रिटिशांच्या जुलमाखाली तडफडत होता. अशा वेळी 18 वर्षांचे अनंत कान्हेरे यांनी अन्यायाविरुद्ध लढा देण्याचा निर्धार केला. त्यांचा संघर्ष स्वातंत्र्यासाठी होता. 21 डिसेंबर 1909 रोजी अनंत कान्हेरे यांनी एक क्रांतिकारी पाऊल उचलले. त्यांनी अन्यायाविरुद्ध आवाज उठवत जॅक्सनला थांबवायचे ठरवले.
स्वातंत्र्यात जगण्याचा अधिकार ईश्वराने प्रत्येक प्राणीमात्रांना दिलेला आहे. स्वातंत्र्यात जगण्याचा माझा अधिकार माझ्यापासून कोणीही हिरावून घेऊ शकत नाही. असुरांचा खून नाही केला जात, असुरांचा वध केला जातो. याचा अर्थ हाच, जॅक्सन अजूनही काही दिवस जगणार आहे. मी अनंत लक्ष्मण कान्हेरे ईश्वरा स्मरून, भारत माते स्मरून, देशासाठी बलिदान केलेल्या सर्व हुतात्म्यांस्मरून, गुरुला गुरुदक्षिणा द्यायची वेळ आली असता असे मागे हटला. तुझ्या सहकार्यांना जाऊन सांग, हा अनंत लक्ष्मण कान्हेरे जॅक्सनचा वध करण्यास तयार आहे. मी तुम्हा सर्वांना वचन देतो, जॅक्सनचा वध हा होणारच आणि तोही इथे नाशिकमध्ये.
इंग्रजांच्या अत्याचाराच्या बातम्या कळू लागल्यावर इंग्रज अधिकाऱ्यांवर अनंत कान्हेरे खूपच संतप्त होते. जॅक्सनला मराठी नाटकाचा खूप शौक होता. त्यातच नाशिकचे कलेक्टर जॅक्सन यांच्या अत्याचाराच्या बातम्या ऐकू येऊ लागल्या. कलेक्टर जॅक्सनला नाशिक सोडून जावे लागेल म्हणून नाशिकातील राजनिष्ठांनी त्यांना निरोप देण्यासाठी मोठा समारंभ करण्याचे ठरवले. जॅक्सनला मराठी नाटकाचा खूप शौक होता. नाशिकच्या विजयानंद थिएटरमध्ये संगीत शारदा या नाट्याच्या वेळी जॅक्सनचा सत्कार आयोजित केला. नाट्यगृहात जॅक्सन आल्यानंतर त्याच्या परिचयाची वाट न पाहता अनंत कान्हेरे यांनी गोळी झाडली. मात्र ती त्याच्या काखेतून निघून गेली. अनंत कान्हेरे जॅक्सनच्या समोर येऊन उभे राहिले व धडाधडा अशा चार गोळ्या झाडल्या की जॅक्सन जागीच गतप्राण झाला.
Are under arrest, Anant Kanhere. मी माझं आयुष्य भारत मातेसाठी वाहिलं आहे. शरीर बंदिवान असले तरी माझे मनोबल कमी होणार नाही. वंदे मातरम! वंदे मातरम! भारत माता की जय! भारत माता की जय!
आणि येथे जॅक्सनच्या आयुष्यावर अनंत कान्हेरे.
यांनी पडदा टाकला. 19 एप्रिल 1909ला कृष्णाजी कर्वे, विनायक देशपांडे आणि अनंत कान्हेरे यांना ठाणे तुरुंगात फाशीची शिक्षा देण्यात आली.